सर्वांना नमस्कार. सगळे बोलतात की गावाकडे काय आहे, शहरांकडे वळा. तर आज आपण बघूया गावाकडे काय आहे. जी गावाकडे जी निसर्गाची देणगी आहे ती तुम्हाला शहरात मिळेल. तुम्हाला आज मी माझ्या गावाची थोडीशी झलक दाखवणार आहे. तर हे आहे माझं गाव. हा जो इथून दिसत आहे तो कर्नाळा आहे आणि ह्या सर्व ज्या आहेत ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि इथे मला दोन पोपट दिसले आहेत. हे बघा, झूम करते, एवढंच झूम होते. हे जे दोन दिसत आहेत हे दोन पोपट आहेत, छान असे खेळत आहेत. त्यानंतर हा जो एरिया आहे तो पेणमधील महालमिऱ्या डोंगर आहे. आजकाल पेणमध्ये जास्त फिरायचा ट्रेंड चालू आहे ह्या कासमाळ घाटावर, तर तो हाच डोंगर आहे जो हा दिसत आहे. आणि इथून जी दिसत आहे ती JSW company. आणि बाजूच्या तळ्यातच हे बघा, तुम्हाला मी काही मासे दाखवत आहे. अशा प्रकारे सकाळी जेव्हा ह्यांना खाद्य टाकलं जातं तेव्हा हे असे एकदम आपल्या जवळ येतात. तुम्ही बघू शकता, हे बघा किती मोठमोठे मासे आहेत. इथे.
ही काकडीची वेल आहे आणि ही माठ, मखमल. हा आहे कडुनिंबाचं झाड. ह्याची शेत आहेत. त्याच्यानंतर हा सुरणाचं झाड आणि तेरडा, गावठी तेरडा. त्याच्यानंतर हा शिराळ्याचा, दोडक्याचा झाड, दोडक्याची वेल. त्यानंतर हा परत एक शिराळ. त्याच्यानंतर ही सूर्यफुलाची झाडं आहेत, अजून ह्याच्यावर फुल आलेला नाहीये. त्यानंतर ही भेंडी, छोटी छोटी आलेत भेंडी. ही सिरी. त्याच्यानंतर माठ, हा वडाचा झाड. Next, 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 next. खूप सारी भेंडीची झाडं लावलीत आम्ही. ही बघ. त्याच्यानंतर इथे ही जी आहे ना, ही चवळी आहे, एंडिंग पर्यंत आहे हे बघ. आणि इथे ना खरबूज आणि शिराळ्याचं झाडही मिक्स आहे. हे बघ. शिराळा आलंय, खरबूज यायला वेळ जाईल.
टाकळ्याचं झाड आणि अजून एक टाकळ्याचं झाड आणि हा एक आहे शेकटाचा किंवा आपण बोलतो शेवग्याचा झाड. चल सावी, इथे आपण ना काळी मिरी लावले. ही बघ, शिराळे, नारळाची झाड. त्यानंतर हे करवंद आलेत का? हे बघ करवंद. चल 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 घरी चल आता, चल घरी. छोटा सूर्यफूल, छोटीशी काकडी. काकडीची वेल कमी आहे. आणि ही बघा शेतातून आली चिंबोरी. कारल्याची वेल, छोटी छोटी फुलं आली. ही आहे दगडीची फुले, सीताफळाचा झाड. ह्याला गोल्डन कॅना बोलतात. त्याच्यानंतर ही सदाफुली, चिनी गुलाब, गावठी गुलाब, पिंक गुलाब, काही बोलू शकता. नेक्स्ट, जास्वंदीचे बरेच सारे प्रकार आहेत आणि ह्यांचे प्रत्येकाचे रंग वेगवेगळे आहेत. मखमल, गेंद्याचं झाड बोलतात. ॲक्च्युली अजून काय नाव असेल तर आयडिया नाही आहे. डब्बल तगडीचं झाड आहे हा. त्यानंतर चाफा किंवा चंपा, हा पण चाफ्याचाच प्रकार आहे, पण हा पिवळा नाहीये, पांढरा आहे. त्याच्यानंतर इथे आहे एक छोटासा गुलाबाचा झाड, गुलाबी डार्क रंग आहे याचा. ही बकाळी आहे, हिला रेड जॅस्मिन सुद्धा बोलतात. हा आहे गुलाबाचा परत एक छोटासा फूल, ऑरेंज कलर आहे. आणि इथे परत एक रेड कॅना आहे.
कर्दुळी सुद्धा बोलतात. पिवळी जास्वंद आहे जी छान अशी कळी आहे. तो आहे तो जांभळाचं झाड. त्यानंतर हा आहे ते जामचं झाड, नारळाचं झाड. हा जो चाफा आहे तो रेड चाफा आहे. छान असा पिंक कलर आहे हिचा. केळीची झाडं आहेत, नारळाची झाडं. हा केळीचं झाड आणि ह्याच्यावर केळी आली, केळफूल आहे. अजून एक आहे, हे बघ, हा आंब्याचा झाड आहे. त्यानंतर हे पपई आहेत. आणि अजून छोटंसं असं छान असं क्यूट हे बघा, गुलाबी रंगाचं आहे. ही आहे गुलमासी. आणि ही आहे पिवळ्या रंगाची गुलमासी. बऱ्याच प्रकारच्या जास्वंदीची झाडं किंवा बरीच छोटी छोटी, आता ही पण नाजूक अशी फुलं आहेत, पण आता ते नाही आहेत. आणि हा आहे मोगऱ्याचा झाड. आणि ही अळूची पानं, हिच्या आपण वड्या करतो. मागाशी जी आपण दाखवली होती ना, ती तिची पानं खवखवतात, हिची पानं खवखवत नाही. आणि हा चिकू, छोटे छोटे चिकू आलेत. फणसाचा झाड, जांभळाचा झाड, आंब्याचा झाड आहे, बोराचं झाड, त्याच्यावर बोर आले. ते बघ, ते जरा वरती आहेत त्याच्यामुळे मी काय हातात घेऊ शकत नाही. कढीपत्ता आणि हे पेरू. आणि ह्या लिंबाचा झाड आहे, छोटा लिंब एक आहे आणि हा एक मोठा, आणि हा वरती बेलाचा झाड. आणि हा छोटासा मिरचीचा झाड आहे, मिरची. पुदिन्याचा झाड आहे हा. हा एक स्पिअरमिंट आहे. हा ॲक्च्युली ह्याला जो फ्लेवर आहे तो विक्ससारखा आहे, म्हणजे जे विक्सच्या औषधात वगैरे जे असतं ना, ते ह्याची पानं असतात. तर सर्दी खोकला किंवा काही कफ होतो तेव्हा ह्याचा काढा आपण प्यायचा असतो. आणि हा कोरफड आणि ही पानपुडी किडनी स्टोनसाठी खूप चांगली असते ही. हा एक आहे सीताफळाचा झाड, त्यानंतर हा एक आहे, त्याच्यानंतर हा एक आहे आणि हा जो आहे हा चिकूचा झाड आहे. आणि हा सीताफळ, असले मोठे आहेत. आणि हा जो दिसत आहे ना, हा बदामाचा झाड आहे. तर इथे आहेत काही माठाची झाडं, हे तुम्ही बघू शकताय.
तर तुम्हा सर्वांना माझं गाव आणि ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हा आजूबाजूचा परिसर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.